आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, टमाटर घेतलं, हे शेंगदाण्याचं कूट घेतलंय, हे धुतलेले वांगे घेतले ते. ह्याच्यात थोडंसं दही टाकायचं आहे. हे दही टाकलं, हे थोडंसं मीठ टाकू. हे थोडासा कांदा कोथिंबीर टाकूया त्याच्यात. हे बघा, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे. हे घरातला मसाला आणि हळद आहे, हे मी टाकू देऊ. आता हे सगळं एकत्र मिक्स करायचं आहे. डायरेक्ट याला फोडणी द्यायचं आहे. आता याला दुसरा काही मसाला नाही वापरायचा. आता 2 चमचे तेल टाकलेलं आहे. हे जिरे मोहरी टाकून द्यायचे त्याच्यात. हे कढीपत्ता टाकून देऊ आणि हे आता मिक्स केलेलं मिश्रण टाकून देऊया वांग्याच्या ह्याच्यात. छान याला हलवून घेऊया. आता ह्याच्यावर ताट ठेवून झाकून देऊया आपण याला. मस्त याला शिजू द्यायचं आहे 10-15 मिनटं बारीक गॅसवर. मस्त असं शिजतंय वांग आपलं. बिगर मसाल्याचं वांग तयार झालं बघा. हे बघा, ह्याला आता झाकून ठेवूया. हे वांग्याचं ताट आहे, त्याच्यावर पाणी ठेवलंय आपण. आता याला गरम होईस तर ह्याच्यावर ठेवायचं. हे गरम झालं का हे पाणी ह्याच्यात टाकून देऊ. मग आपल्याला किती पातळ करायचे आपली मर्जी. आता आपलं पाणी मीडियम गरम झालेलं आहे, हे टाकून देऊया ह्याच्यात. अजून एक 5 मिनटं ह्याला बारीक गॅसवर ठेवून देऊया. झाकून. हे बघा, आपली छानशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त आता हिला भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत खाऊ शकता तुम्ही.